नंदगवळी समाजाला शासन स्तरावर आरक्षण तसंच विविध योजनेचा लाभ मिळावा या मुख्य मागणीसाठी समाजातील नागरिकांनी भव्य मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं.
यवतमाळ जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रीय नंदगवळी समाज संघटनेतर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून गवळी समाजाला शासन सत्कार, आरक्षण आणि विविध योजनांचा लाभ मिळावा या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. गवळी समाजाचा मुख्य व्यवसाय दूध उत्पादन असून ग्रामीण भागात राहत असलेल्या या समाजाकडे शासनाचे दुर्लक्ष झाल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला. समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावे तसेच तोपर्यंत विमुक्त भटक्या जातीत आरक्षण वाढावे अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हा अध्यक्ष ओंकार चेके यांनी केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने गवळी समाज बांधव उपस्थित होता.